सर्वांच्या साक्षीने संध्याकाळच्या गोरज मुहूर्तावर संपन्न होणार आहे. परंतु आता जो साखरपुडा कार्यक्रम चालू आहे त्याच्या निमित्ताने या दोन्ही परिवाराने आपल्याला अगत्यपूर्वक या विवाहाचं निमंत्रण दिलं. त्या निमंत्रणाचा स्वीकार करून या दोन्ही परिवाराचे सर्व पै पाहुणे, आत्मीय सगळे सोयरे, मित्रपरिवार, प्रामुख्याने राजकीय, सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करून स्वागत करण्याचा या ठिकाणी संयोजकांनी प्रयत्न केलेला आहे आणि आमचे मार्गदर्शक बाळासाहेबजी लांडे पाटील यांनी देखील या ठिकाणी सर्वांचं स्वागत केलेलं आहे. परंतु तरी देखील मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो, आभार मानतो आणि खऱ्या अर्थानं समाज व्यवस्थेतील एक चांगली आणि मोठी घराणी तुमच्या आमच्या सर्वांच्या साक्षीने एकत्र येत असताना निश्चितपणे या नववधूवरांचं भावी आयुष्य सुख, समृद्धी आणि यशाने परिपूर्ण असावं अशा पद्धतीच्या आपल्या सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा, सदिच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.